महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. पुणे सोलापूर महामार्गावरून जाणाऱ्या अनेक चारचाकी गाड्यांच्या काचेला फिल्मिंग लावलेल्या आहेत. वाहतूक पोलीस याकडे पद्धतशीरपणे दुर्लक्ष करत असून फिल्मिंग केलेल्या काचांवर कारवाई कधी, असं वृत्त रॉयल मीडिया न्यूजवर झळकलं होतं. रॉयल मीडिया न्यूजच्या दणक्यानं काही तासातच लोणी काळभोर वाहतूक शाखेनं काळ्या काचेच्या वाहनांवर धडक कारवाई चालू केली असून रॉयल मीडियाच्या या दणकेबाज बातमीची सर्वत्र चर्चा होतीये. काळ्या काचांवर कारवाई कधी? वाहतूक पोलिसांचं दुर्लक्ष, वाहतूक पोलीस कशात दंग, अशी बातमी रॉयल मीडिया न्यूजनं लावून सर्वांचं लक्ष वेधून घेतलं होतं. चारचाकी गाडीच्या काचांवर काळी फिल्मिंग लावली की आपली गाडी उठून दिसते, असं मत अनेक गाडी घेतलेल्या नागरिकांचं झालं होतं. पण या काळ्या काचेच्या नावाखाली अनेक गैरधंदे चालू असून दारू वाहतूक, गुटखा वाहतूक आणि इतर धंदे सर्रास चालू आहेत. त्याकडे वाहतूक पोलिसांचं दुर्लक्ष झालं होतं. वाहतूक पोलीस मात्र या मोठमोठ्या किमतीच्या गाड्या बघून सविस्तर दुर्लक्ष करत असून पोलिसांचा वचक कमी पडत आहे की काय, असं नागरिकांना वाटत होतं. भाजीपाल्याच्या टेम्पोमध्ये भाजी घेऊन चाललेल्या शेतकऱ्यांशी हुज्जत घालताना पोलीस दिसत होते. त्याच वेळेस चारचाकी काळ्या काचा असलेल्या वाहनातील चालक पोलिसांना ओळख देऊन जात होते. मात्र पोलीस काहीच कारवाई करत नसल्याचं दिसून येत होतं. वाहतुकीचे नियम सगळ्यांना सारखेच असताना पोलिसांचं मात्र याकडे दुर्लक्ष झालं होतं. मोठ्यांना सूट आणि गरिबांची लूट अशी अवस्था झाली होती. काही तासांमध्ये लोणी काळभोर वाहतूक शाखेनं चारचाकी वाहनांवर कारवाई सुरू केल्यानं काचांवर काळी फिल्मिंग करणाऱ्या चालकांचे धाबे दणाणलेत. कारवाई करतेवेळी 100% काळी फिल्मिंग लावलेल्या गाड्या दिसून आल्या, तसेच नंबर प्लेट नसलेल्या गाड्या सुद्धा दिसून आल्या. केलेल्या 2 तासाच्या कारवाईत 10,000च्या पुढे दंड वसूल झाला असून यापुढे काळ्या काचांच्या फिल्मिंग केलेल्या गाड्यांवर कारवाई चालू राहणार असून वाहन चालकांनी स्वतःहून फिल्मिंग काढून घ्यावी आणि फिल्मिंग केलेल्या काळ्या काचांच्या गाड्या चालवू नये, अन्यथा कायदेशीर कारवाई करण्यात येईल, असं आवाहन पोलीस निरीक्षक कुमार घाडगे यांनी रॉयल मीडिया न्यूजशी बोलताना केलंय.
लोणी काळभोर वाहतूक विभागातर्फे हायवेवर जे फोर व्हीलर आपल्या गाड्यांना ब्लॅक फिल्मिंग करून लावून वाहन चालवत आहेत, अशा गाड्यांवर मोठ्या प्रमाणात आज आम्ही माझी टीम असे कवडीपाट टोल नाका येथे संध्याकाळी थांबून मोठ्या प्रमाणात आम्ही कारवाई करत आहोत. सदरचे कारवाईमध्ये मोटार वाहन कायदा कलम 100/177 नुसार अशा ब्लॅक फिल्मिंग केलेल्या वाहन चालकाला सदर कायद्यानुसार 1000 रुपये दंड आहे तो आम्ही या ठिकाणी वसूल करत आहे. तसेच मला आवाहन असे करायचे आहे की सदरची कारवाई ही लोणी काळभोर वाहतूक विभागातर्फे इथून पुढे सलग 15 दिवस आम्ही चालू ठेवणार आहोत. तर नागरिकांना माझे असे आवाहन आहे की त्यांनी आपल्या वाहनास लावलेल्या ब्लॅक फिल्मिंग लावलेल्या काचांना ब्लॅक फिल्मिंग केलेल्या ह्या काढून घ्यावा, जेणेकरून आपल्याला या कारवाईला दंडात्मक कारवाईला सामोरे काढलं नसेल तर जावं लागेल. आतापर्यंत 10,000 एक दंड वसूल झालेला आहे.
ही कारवाई लोणी काळभोर वाहतूक विभागाचे पोलीस निरीक्षक कुमार घाडगे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार आनंद साळुंखे, पोलीस हवालदार विवेक जगताप, पोलीस हवालदार विजय दाभाडे, पोलीस हवालदार संदीप कुमार गोवेकर, पोलीस हवालदार विजय कांबळे, पोलीस हवालदार संजय आंग्रे, पोलीस शिपाई विजय कानेकर, पोलीस हवालदार चेतन सुलाखे, पोलीस हवालदार रामदास गिरमे यांनी कारवाई केली आहे. यावेळी ट्रॅफिक वॉर्डन दादा लोंढे, सागर राऊत हे मदतीला होते. रॉयल मीडिया न्यूज साठी विशेष प्रतिनिधी गौरव कवडे, लोणी काळभोर. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.